हॅलो, नमस्कार. श्रावण महिन्याची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण सुरू झालेला आहे. सगळेजण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकरांचे पूजन, भजन, शिवलीला अमृत इत्यादी सेवा करत आहेत. तर मी या श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी 16 सोमवार व्रत करण्याचे सुरुवात केलेली आहे आणि 16 सोमवारचं व्रत मी पहिल्या श्रावण सोमवारपासूनच सुरुवात केलेली आहे. पण हा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड केलाच नाही, म्हणजे झालाच नाही करणं माझं. व्हिडिओ एडिटिंग करणं आणि अपलोड करणं हे विसरून गेली. तर आता व्हिडिओ पाहिला तर चला म्हटलं की आता मी व्हिडिओ हा अपलोड करेल. श्रावण महिना लागलेला आहे आणि छान छान व्हिडिओज आपण अपलोड केले तर लक्षात देखील राहील माझ्या देखील, तर त्यामुळे मी अपलोड करत आहे. 16 सोमवार व्रताची सुरुवात ही प्रदोष काळामध्येच करायला पाहिजे. तर चारपासनं पुढे 7पर्यंत ही पूजा व्हायला पाहिजे. तर मग मी 4 वाजता सुरुवात केलेली आहे. 4 वाजता झाडझूड करून घेतलेली आहे घराची आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली. आंघोळ करूनच नंतर ही पांढऱ्या कलरची साडी घातलेली आहे आणि त्यानंतर मग ही ते पूजेची तयारी मी अगोदरच करून ठेवली होती. सगळ्या वस्तू जमवून ठेवल्या म्हणजे घेऊन ठेवल्या होत्या ताटामध्ये. आणि तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये अगोदर दाखवलेलंच आहे मी. पंचामृत वगैरे एकाच वाटीमध्ये पंचामृत देखील, पंचामृतामध्ये दही, दूध, साखर, मध, तूप, पाणी हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आणि त्यानंतर गणपती बाप्पाला पाण्याचा, नंतर पंचामृताचा आणि पाण्याचा असा अभिषेक करून घेतला. आणि त्यानंतर मग आपल्या शिवशंकरांच्या पिंडीचा देखील अभिषेक करून घेणार आहे मी. भस्म देखील घेतलेला आहे. भरपूर अशा वस्तू म्हणजे आहेत की ते आपण घ्यायचे आहेत. आणि काही असं कंपल्सरी अशा सगळ्या इथे वस्तू काहीच नाही आहेत. तुम्ही शिवशंकरांच्या पिंडींना भस्म, पांढऱ्या कलरचं फूल आणि बेल, तुपाचा दिवा एवढं जरी केलं तरी खूप झालं शिवशंकरांना. आणि चुरम्याचा नैवेद्य, ह्या गोष्टी ज्या आहेत ना कंपल्सरी आहेत. पंचामृतामध्ये देखील जर एखादी दोन वस्तू नसतील तर नुसतं आपण दुधाने किंवा पाण्याने देखील अभिषेक केला तरीही चालतो. तर मी इथे पंचामृताने करून घेतलेला आहे अभिषेक. छान असं गणपती बाप्पाचं नामस्मरण करून केलेलं आहे. छान असं अगोदर हा व्रत व्रत सुरुवात करण्याच्या अगोदर मी छान संकल्प देखील करून घेणार आहे. तर ते संकल्प वगैरे केलेले मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, पण मी सांगते आहे की मी संकल्प वगैरे केला, अगोदर अभिषेक वगैरे करून घेतला आणि देवाला तिथे स्थापन केलं मी चौरंगावरती. आणि त्यानंतर दिवा तर लावूनच ठेवलेला आहे, तुम्ही अगोदर पाहिलेलंच आहे. तर संकल्प करून घेतला आणि त्यानंतर मग गणपती बाप्पा, मग त्यानंतर मग पूजन म्हणजे बेलपत्र वगैरे अर्पण करायला सुरुवात केली. अगोदर दिवा लावला आणि नंतर गणपती बाप्पाला स्थापन केलं, हळदी कुंकू लावलं आणि शिवशंकरांना देखील स्थापन केलं तिथे. आणि हळदी कुंकू नाही लावलं कारण की शिवशंकरांना हळदी कुंकू चालत नाही. भस्म लावलं, लावली मी आणि त्यानंतर मग मी संकल्प करून घेतला आणि संकल्प करून घेऊनच नंतर मग पूजा करायला सुरुवात केली मी. तर पूजा करायला सुरुवात केली तर तेव्हा मोबाईल ठेवून टाकला मी, कारण की नामस्मरण करतच ही पूजा करायची होती मला व्यवस्थित असं. पण मला हे कसं आठवण पण राहतं, तर त्यामुळं मला हे थोडंसं शूट पण करायचं होतं. मग त्यामुळं मी सुरुवातीला थोडंसं शूट केलं आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर शूट केलेलं आहे. तर मी अशी छान एक एक बेलपत्र अर्पण केलेलं आहे शिवशंकरांना, नामस्मरण करत, ओम नमः शिवाय असं नामस्मरण करत. आणि त्यानंतर हे झाल्यानंतर शिवकथा, 16 सोमवारची कथा आहे, तर ती कथा वाचली. तर त्यानंतर शिवस्तुती वाचली आणि त्यानंतर ध्यान वाचलं. ह्या पुस्तकामध्ये ना सगळंच आहे 16 सोमवारच्या पुस्तकात, ते सगळं वाचलं मी. आणि त्यानंतर मग चुरमा करायचा राहिला होता, तर चुरमा मग हे सगळं वाचन झाल्यानंतर मी आरतीनंतर म्हणजे असं करूनच नंतर चुरमा केला. मग चुरम्याचा नैवेद्य इथे ठेवला मी अगोदर. सगळे तीन लाडू बनवले आणि तिन्ही लाडू इथे देवाजवळ ठेवले आणि त्यानंतर आरती केली. आणि आरती झाली की लगेचच एक लाडू इथे देवाजवळ ठेवला, 2 लाडू घेतले मी आणि दूध, पंचामृत दूध वगैरे, फुलं, बेल हे घेतलं आणि लगेच मी गेली मंदिरामध्ये. सगळ्यात अगोदर मंदिरात नाही गेली मी, गाईला नैवेद्य खाऊ घातला, एक चुरम्याचा लाडू गाईला खाऊ घातला आणि त्यानंतर मग मंदिरात गेली. मंदिरात जाऊन मग शिवशंकरांच्या पिंडीवरती अभिषेक केला. अभिषेक करून तिथे नैवेद्य ठेवला आणि पाया पडून नंतर मग घरी आली. घरी आल्यानंतर मग देवाच्या पाया पडून नंतर तो जो लाडू इथे ठेवलेला होता मी तो घेतला आणि तो मी एक कप दूध आणि लाडू असं खाल्लेला आहे. तर अशा पद्धतीने मी पहिला 16 सोमवारचं एक 16 सोमवार आहे तो पूर्ण केलेला आहे. तर ही पूजा ना प्रदोष काळामध्येच करायची असते, सकाळी नसते करायची. तर असं नाही की मी निर्जळा केलेला आहे हे व्रत की तुम्ही पण करावं असं नाही. हे म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही जसं होईल तसं करू शकता. पहिल्या सोमवारी पण मी असेच 3 लाडू बनवले होते चुरम्याचे आणि दुसऱ्या सोमवारी देखील बनवले, पण पहिल्या सोमवारी मी शूट करायचं विसरली होती, तर त्यामुळे तुम्ही पाहू शकता आत्ता.